माझ्या सोनूचे केस वाढवायला चाललोय, हेअर ट्रान्सप्लांट करायला चाललेलो आहे. आता तुझं तोंड दोन तीन दिवस सुजल हेअर ट्रान्सप्लांटमध्ये. चाळीस हजार रुपये घालवले ना तुम्ही, पाच हजार रुपये तर ॲडव्हान्स दिले त्याला आपण. क्या बोलताय की नहीं बोलताय कोबरा?
एक नंबर दादा.
अब ये आदमी खराब है तो क्या बोलेगा?
तीस का तीस.
ये फर्जी आदमी.
ए कोबरा भाई, बोलायला काय बारीक बारीक नुसता मध्ये मध्ये बोलतोय तो बारीक.
दादा, मैं बीमार आदमी से बात नहीं करता, सब बीमार आदमी है.
तुझी इज्जत कार तो काय विषय?
My son.
My. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आता आम्ही मस्तपैकी चाललेलो आहे, अं, चालले आहो, जिथं वाट नेल तिथं चालले आहो. याच्या माझ्या सोनूचे केस वाढवायला चाललो आहे, हेअर ट्रान्सप्लांट करायला चाललेलो आहे.
Hair transplant.
अरे, हेअर ट्रान्सप्लांटची अपॉइंटमेंट घेतली आपण, तिथे जायचं आहे आपल्याला आय परफेक्टमध्ये. आता तुझं तोंड दोन तीन दिवस सुजल हेअर ट्रान्सप्लांटमध्ये. ही बोलतं माझे केसा जशी गलोल्यान तशी घेऊन या. आता कुठले आणू? बोलत चला, एकच आयडिया आहे.
काय?
मागच्या आता टाकला होल तुझा, मागच्या केसा काढतील ना आता हेअर ट्रान्सप्लांट करतील.
हो.
ओके ना?
ओके.
चाळीस हजार रुपये घालवले ना तुम्ही?
हो, चाळीस हजार.
पाच हजार रुपये तर ॲडव्हान्स दिले त्याला आपण. तर मंडळी, आता निघालेलो आहे डॉक्टरकडून. गोल्या तर अशी बघतो जशी एका घासान खाल सगळ्या. कितना कटी?
तू बंद कर यार, या व्हिडिओ बनवतो यार.
एक नंबर था.
एक नंबर पालक आहे, बरोबर. अशी पालक जर लोक मला घेताना बघला ना व्हिडिओ मध्ये, लोग मेरे को गाली देंगे कमेंट सेक्शन में बहुत.
आदमी का गारंटी नहीं, इसका गारंटी है.
तू आमची पब्लिसिटी करतो नाही नग नग.
नाही, आज आज तू खूप डॅशिंग पर्सनॅलिटी, हिरो दिसतोस, हिरो.
बालक है.
माल आहे ना तुमचा, माल आहे ना, म्हणजे एक नंबर टॉपचा माल असं कुठे भेटणार नाही अख्ख्या नाशिकमध्ये.
मी काय बोलतोय, तू आमची पब्लिसिटी करतो का बदनामी करतो हे पहिले सांग व्हिडिओ मध्ये.
अभी मैं अच्छा बोला कि नहीं इनके बारे में?
व्हिडिओ मध्ये तू पहिले हे सांग.
बोला वो ठीक है, अलग बात है, लेकिन मेरे को अभी माल भी दिखाना पड़ेगा.
हा, तू तू आमची पब्लिसिटी करतोय का बदनामी करतोय हे सांग पहिले.
<laughs> नाही, आता मी चांगलं बोललो की नाही?
नाही, चांगलं नाही. पहिले हे सांग, तू असं चॅनलवर युट्यूब वर बनवतो.
बनाना एक नंबर,
ये मैं अच्छा बोलता है कि नहीं बोलता है कोबरा?
एक नंबर दादा.
अब ये आदमी खराब है तो क्या बोलेगा?
तीस का तीस.
ये फर्जी आदमी.
हे एक किलो आहे.
<laughs>
मला ते सांग तू पहिले. एक किलो आहे.
आय ग, तुमचा माल आहे ना एवढा टॉप क्लास माल आहे ना, मला एवढं खुशी होते ना माल घेताना. मग
चाळीस किलो.
पालक.
कोबरा, तू साईड हो, शेटला दाखव.
बटाटा.
आता मस्त मस्त कोबरा पालक एक नंबर आहे.
बटाटा चाळीस
मेथी दाखवा आता मेथी.
मला पहिले या प्रश्नाचं उत्तर दे.
हा, अरे दिला ना, अजून किती वेळा देव?
दादा, एक नंबर में थे.
लेके आओ, लेके आओ.
एक नंबर है.
मेथी कशी दिली?
तीस रुपये.
थर्टी थर्टी.
बघा माल किती भारी आहे. याच्यासारखा माल कुठे भेटणार नाही, शोधून नाही भेटणार तर.
अरे तू गायला खायला घालणार आहे, तू स्वतः खाणार नाहीये.
ये नाही
ते आता ब्लॉग बनव, आता तू ब्लॉग बनव.
नाही, गायला खायला कोबी देतो का मला?
ए तू तुझ्या तुझ्या हे गाईला घेऊन चाललेला आहे तू.
अजिबात नाही. हे घरी खायला चाललोय, अजिबात.
हा, तू हे घरी घेऊन नाही चाललाय हे तू आहे ना,
ये पकड़िए, एक नंबर.
कोबरा सारखा माणूस नाही रे, कोबरा एक नंबर आहे.
हे तू तुझ्या गाईला घेऊन चाललेला आहे.
हा मग गाईला आवरा या मेथ्या बिथ्या कोणी घातल्या ना खायला गाईला?
हा हा, तर तू आमची पब्लिक तू आमची पब्लिसिटी करतोय का बदनामी करतोय?
तुला सांग ना, माल तू चांगला देत नाही त्याचा सांग ना.
मला या प्रश्नाचं उत्तर दे.
नाही, हे बघ, हे बघ, तुझी वावा करता मी तरी तुला काय पचत नाही त्या, आता मी काय करू शकत नाही.
हा, काहीच नाही, तुझ्या पुढे काहीच बोलू नाही शकत. पाटील
मला मिरच्या दाखवायच्या, थांब जरा दोन मिनिटं.
पाटलांच्या पुढे काहीच नाही बोलू शकत.
आता मिरच्या का?
पाटलांच्या पुढे वीस ला पावे.
अरे मला मिरच्या दाखवायच्या आहेत तुझ्या.
ओ वीस
ओ है क्या वहाँ?
अरे वजन करो भाई मेरे.
कोबरा, ए कोबरा भाई, बोलायला काय बारीक बारीक नुसता मध्ये मध्ये बोलतोय ह्यो बारीक.
थर्टी थर्टी. दादा, मैं बीमार आदमी से बात नहीं करता, सब बीमार आदमी है.
पण तुझी इज्जत काढतो, काय आहे विषय?
हे बघ, आम्ही आंडू पांडू लोकांशी बोलत नाही.
<laughs> कोबरा
हा,
My son.
My
I am your father, you are my son, you know.
ए जाऊन दे, टाइम नाही तिथं, दे फटाफट चला.
दादा, है मेरा बड़ा वाला,
हा,
ओके,
बड़ा वाला लड़का.
हे साठ रुपये आले टोटल. हा, यू आर माय शेठचा हिशोब कर.
दादा, एक एक नंबर पेरू.
कुठला गाव? यो गाव दोघा पेरू खायला दिला. एक नंबर आहे का?
चालीस चालीस, एकदम मीठा, गारंटी है.
चाळीस रुपया पाच किलो, पाच किलो, एक किलो.
चालीस रुपए किलो, एक किलो चालीस.
वा, ये कोण आहे कोबरा भाई?
माय सन,
<laughs>
माझा पोरगा.
मेरा बेटा. हाँ,
ए बाबा,
चला ओ, धीरे चला
हो
पक्या पक्या भाईनी पेरू खायला घातल्या.
ओ धीरे.
पक्या
टमाटर एक नंबर
चांगले लागतील ना? <laughs>
टमाटर आया
पैसे द्या.
बहुत भारी आहे, भारी.
पचास रुपए किलो टमाटर.
टमाटी का?
हाँ,
लोक मला कमेंट मध्ये शिवाय देतील मग. पन्नास रुपये किलो टमाटे घेतली ना,
टमाटर पचास.
पाचशे रुपये किलो. काय युट्यूब चॅनल आहे का?
घेऊन ये ना.
प्रणव पाटील आहे का?
हा pranay patil आहे, लाईक कर, फॉलो कर. मस्त मिरच्या बघ तुझ्या.
तू तो एक व्हिडिओ टाकलेला त्या दिवशी.
दादा, टमाटर पचास रुपए किलो.
हा भारी भारी मस्त. हा यावर पेरू खायला दिला ना पक्यानी, खपता खपणार नाही वाटतं. चांगला होता,
जरा एक किलो कर.
दिसला नसेल तुम्हाला, थांबा परत दाखवा.
लागतं.
आला.
नो नो ले.
अरे तू युट्यूब बंद कर यार. ते दोनशे चाळीस आणि ऐंशी, तीनशे वीस, तीनशे वीस आणि एकशे चाळीस.
आता इंग्लिश मारित होता, आता इंग्लिशच मार ना.
नाही, तीनशे वीस आणि एकशे चाळीस तीस रुपयाला एकशे चारशे साठ.
ओके.
तर आणखीन साठ रुपये मारा तुम्ही, तर तुमच्या युट्यूब चॅनलला आम्ही लाईक करू आणि सबस्क्राईब करू.
चालेल, जाऊ मग आता. या
साठ मारा ना शेठ.
साठ मारू मरशी, साठ मारणार आमच्या एरिया.
नाही, असं नका करू.
डिस्काउंट नाही देणार.
तीस.
ओके मंडळी, तर आता आम्ही आलेलो आहे आयुष हॉस्पिटलमध्ये बाबांना बघायला. बाबांना चहा आणलेला, तर हिने नुसती जोर घेतली. पेशंटला चहा आणलेला आहे इकडे, या लोकांनी चहा प्यायला घेतलेला आहे. ओके मंडळी, तर आता आम्ही चाललेलो आहे घरा. भाजी घेऊन सरळ बाबाला बघायला गेलेलो. बाबाला आमच्या जरा मायनर अटॅक आलेला, थोडासा हार्ट अटॅक, तर I C यूमध्ये आयुष हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेला. तर आम्ही आता सर्व लोक तिकडे होतो. आता बघून वगैरे चाललेलो घरी. तर भूक लागली आहे जाम, जाऊन काहीतरी खातो आणि मग मंदिरात जातो आणि मग काय नाही सीधा घरी जातो. आणि तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. लव you. Okay मंडळी, तर आता आल्या मंदिरावर लई दिवसातल्या, म्हणजे लई महिन्यातल्या आल्या. लगीन झाल्यानंतर तर डायरेक्ट आज पहिल्यांदा आल्या मंदिरावर. इथं पहिले यायचं सेवा विवा करायला, आता लगीन झाल्यानंतर डायरेक्ट पहिल्यांदा आज आल्या. चालू आहे तिकडं आरतीचा काम चालू आहे, शृंगाराचा दाखवता तुम्हाला आतमध्ये. जय भोलेनाथ. चला, झालेलं आहे दर्शन, मस्त मस्तपैकी दर्शन घेऊन चाललेलं आहे आता घरी. खायच्या पहिले पहिले बोललो दर्शन घ्या, त्याच्यानंतर खाओ. आता जाता मग घेता खाऊन. चला तुम्हाला मी देता जरासा वास, वास तर नाही येऊ शकत, दाखवू शकता. चला लव यू मंडळी. तर आम्हाला एवढा टाइम नाही का आम्ही जाऊन बसून खाऊ, बरोबर आहे का? आम्ही डायरेक्ट गाडीन डायरेक्ट गाडीन पार्सल मागवले, काहीतरी मागवले मेल्टेड चीज सँडविच. जो सँडविच आमचा हॉटेलचा स्पेशल सँडविच होता, जेव्हा आम्ही हॉटेल टाकला होता खडकपाड्याला, तो फ्लॉप गेला, पैसा बरबाद झाला, खपलो, जिंदगी बरबाद झाली त्या हॉटेलच्या मागं. तर चला, तिथला हा स्पेशल सँडविच होता, जाम लोक खायला यायचे. पण आता यांचा कसा आहे तो मला माहिती नाही, हे जरा वेगळा आहे.
पिझ्झा सारखा दिसतो.
ए मोबाईल पडला असता.
यो जरा वेगळा आहे, अं, फार अलग आहे हा सँडविच वगैरे.
तीन लेअर आहे.
आणि हा बघूया आता टेस्ट कशी लागते कशी नाही. अं, चांगलीच असायला पाहिजे.
अरे, हा कसं कट केलाय?
स्वस्त आहे,
तुम्ही व्लॉग काढत बसा, मी खाते.
बारका आहे गे. खा खा बाबा खा, तुला पक्की भूक लागली ना बाबा देवा. ओके मंडळी, तर आलेलो आहे घरी आणि जेवण वगैरे करून झालेलं आहे मस्तपैकी दाल भात भेंड्याची भाजी. आणि इकडे नेहमीप्रमाणे आपला थिएटर चालू आहे. आणि मंडळी आता जाऊन आलेलो आहे धाब्यावर आणि चाललो आता मुकाट आणि घरी. आणि आजचा ब्लॉग इथंच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, फॉलो करा, काळजी घ्या. लव you guys, bye. जाम कंटाळा आले, थकलोय. Bye, good night, take care.